नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. सप्तमीचे दिवशी सप्त शृंगार गडावरी हो, तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा भगवतीचा हो.
नमस्कार, ए वन सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज नवरात्रीचा सातवा दिवस.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा भगवतीचा हो.
आजचा रंग आहे केशरी. केशरी रंगाला साधर्म्य म्हणून मी आज करत आहे केशराचा खरवस आणि लाल भोपळ्याचं भरीत.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो.
चला तर आता आपण ही रेसिपी बघूयात. असा हा केशरी रंगाचा अगदी परफेक्ट मऊसूत झालेला आणि मस्त वडी पडलेला खरवस.
खरवस करण्यासाठी मी इथं बऱ्याचशा डेअरीमध्ये नरसोबाच्या वाडीचं चिकाचं दूध मिळतं ते आणलेलं आहे. हा चीक अर्धा लिटरचा आहे. इथं मी नॉर्मल दूध घेतलेलं आहे. आम्ही गाईचं दूध नेहमी वापरत असतो, ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा चमचा वेलची पूड आणि एक चमचा केशर इलायची सिरप घेतलेला आहे. तसंच चार चमचे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि खरवसाला प्रॉपर केशरी रंग येण्यासाठी दोन चमचे साखरही वापरणार आहे. गुळामुळं खरवसाचा कलर थोडासा ब्राऊन होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडी साखर वापरणार आहे. खरवस नुसता वाफवून घ्यायचा असतो, त्यामुळं मी इथे स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण चिकाचं दूध ते एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. हे अर्धा लिटर चिकाचं दूध म्हणजेच दोन ग्लास दूध असतं, म्हणून मी इथं दोन कुकरची भांडी घेत आहे आणि त्यामध्ये वेगवेगळा असा एक एक ग्लास चिकाचं दूध काढून घेत आहे. अर्धा लिटर चिकाच्या दुधासाठी आपल्याला अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध लागणार आहे. जेव्हा तुम्ही गाईचं दूध वापरत असाल तेव्हा एका ग्लासला थोडंसं कमी दूध असं पावशेर चिकासाठी प्रमाण राहतं, कारण गाईचं दूध थोडंसं पातळ असतं. पण तुम्ही म्हशीचं दूध जर वापरणार असेल तर एक ग्लास चिकाच्या दुधाला एक ग्लास म्हशीचं दूध वापरलं तरीसुद्धा चीक छान घट्टसर असा वडी पडण्यासारखा होतो. चीक आणि दूध एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ आणि साखर विरघळवून घेऊयात.
यामध्ये थोडी वेलची पूड आणि केशर आणि इलायची सिरप घालून तेही छान एकजीव करून घेऊयात. यामुळं आपण जो खरवस करणार आहे त्याला प्रॉपर केशरी कलर येणार आहे. तुमच्याकडे केशर इलायची सिरप नसेल किंवा केशर नसेल तरीसुद्धा काही बिघडणार नाही आहे. नुसतं दूध, खरवस आणि गूळ एवढ्या पदार्थामध्ये सुद्धा खरवस छान होतो. शक्यतो वेलची मात्र घाला, कारण खरवस हा उष्ण असतो आणि वेलचीमुळे त्याची उष्णता कमी होते. यावरती केशराच्या काड्या अशा घालत आहेत. आता आपण हा चीक वाफवून घेत आहोत. पहिली पाच ते सात मिनटं हाय फ्लेम ठेवा आणि नंतर संपूर्ण तीस मिनटं लो फ्लेमवरती हा चीक वाफवून घ्या. तीस ते पस्तीस मिनटं हा चीक वाफवण्यासाठी वेळ लागतो. तसं पाहिलं तर प्रत्येकाची गॅसची फ्लेम किती पॉवरची आहे त्याच्यावरती सुद्धा थोडंफार हे अवलंबून असतं. पण आपल्याला चीक चेक जर करायचा असेल तर साधारण अर्ध्या तासानंतर चेक करायचा. तो अर्ध्या तासानंतर कमी शिजलाय असं वाटलं तर थोडीशी एक पाच मिनटं वाफ द्यायची. एखाद्या टूथपिकनी किंवा सुरीनी असं तुम्ही चेक करून बघा आणि ती जर क्लिअर बाहेर आली तर समजायचं चीक आपला झालेला आहे. इथं आपला चीक झालेला आहे आणि तो थंड करण्यासाठी एक अर्धा तास बाजूला ठेवलेला आहे.
ए वन सुग्रास रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आता हा चीक थंड झालेला आहे म्हणून त्याच्या वड्या पाडत आहे. हे बघा, अगदी छान मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट वडी पडलेला केशरी रंगाचा मस्तपैकी खरवस तयार झालेला आहे. आता आपण लाल भोपळ्याचं भरीत करूयात. इथं मी लाल भोपळा घेतलेला आहे. मला लाल भोपळ्याचं भरीत खूप आवडतं. तसं पाहिलं तर नुसता लाल भोपळा उकडून घेतला तरीसुद्धा मी खाऊ शकते. इथं मी बिना दही घातलेलं लाल भोपळ्याचं भरीत करत आहे, कारण मला केशरी रंग पाहिजे आहे.
इथं मी उपासाच्या वेळेस अगदी हलकं खाणं पाहिजे म्हणून नुसता लाल भोपळा उकडून घेतलेला आहे आणि मीठ, मिरची, दाण्याचं कूट घालणार आहे. असं अगदी साधं सिंपल असं लाल भोपळ्याचं भरीत करत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मात्र मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आता आपण डिश सर्व करूयात. अशी ही आपली लाल भोपळा आणि केशरी खरवसाची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच डिश झालेली आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.